नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आपण आज अभ्यासणार आहोत इयत्ता अकरावी आणि अकरावीमधला विषय आहे हिंदी. हिंदी हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि हिंदी या विषयाची प्रश्नपत्रिका नक्की कशा पद्धतीने असणार आहे, प्रश्नपत्रिकेचा फॉर्मॅट कसा असणार आहे, संपूर्ण अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्याचबरोबर आपण अकरावीची प्रश्नपत्रिका देखील अभ्यासणार आहोत. तर चला, अकरावीचे विद्यार्थी जे काय असतील त्यांनी नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा, अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रथम आपण अभ्यासत आहोत विषय हिंदी आणि या पेपरचे जे पेजेस असणार आहे ते तीन पेजेसमध्ये डिवाइड केलेले आहेत. इयत्ता अकरावी आहे आणि विषय आपल्याला जो तास आहे, वेळ आहे तो आपल्याला एक तासाचा वेळ भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी प्रश्नपत्रिका आहे ही प्रश्नपत्रिका पंचवीस गुणांची आहे. तर यामधील कृती क्रमांक एक आहे परिच्छेद पढ़कर सूचना के अनुसार कृतियाँ कीजिए. त्यामधील पहिला आहे आकृत आकृती पूर्ण कीजिए. आता याच्यामध्ये याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर घास की विशेषता आहे. आता घास की विशेषता आहे म्हणजे तुम्हाला हा जो पॅसेज आहे, हा जो पॅरेग्राफ आहे, हा पॅरेग्राफ वाचून तुम्हाला येथे दोन पर्यायामध्ये आन्सर उत्तर लिहायचं आहे. घास की विशेषता आहे. त्यानंतर त्यातीलच दुसरा प्रश्न आहे, हा देखील अत्यंत तितकाच महत्त्वाचा आहे. एक शब्द में उत्तर लिखिए. मग त्याच्यामध्ये घास की किनकी जड़ों की जानती है. त्यानंतर दुसरा आहे घास को सबका परिचय कैसे मिलता है. तीसरा है सिर पर चांटे ज़्यादा पड़ती है तो घास क्या समझती है, घास की किसके बनती है. अशा पद्धतीने खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर समानार्थी शब्द जो पॅसेज आहे तो पॅसेजच वाचून आपल्याला इथं समानार्थी शब्द देखील सोडवायचा आहे. तीनपैकी दोन लिहायचे आहेत, लोक, ताकद आणि शिकायत. हा आहे एक गुणासाठी प्रश्न. त्यानंतर परिच्छेद पढ़कर सूचना के अनुसार कृतियाँ कीजिए. इथे पुन्हा एकदा तुम्हाला पॅसेज दिलेला आहे, परिच्छेद दिलेला आहे, जेणेकरून ज्या विद्यार्थी मित्रांना अभ्यास करत नाहीत त्यांच्या त्यांच्यासाठी देखील खास महत्त्वाचं आहे. फक्त पॅसेज वाचून, फक्त पॅरेग्राफ वाचून तुम्हाला इथे परिच्छेद वाचून तुम्हाला इथे जवळजवळ दहा मार्कांचा, दहा गुणांचा हा प्रश्न सोडवता येणार आहे. त्यामुळे जास्त अभ्यास करायची देखील गरज नाही.
तर पहिला आहे आकृती पूर्ण कीजिए. मछुआ मछुई की दिनचर्या काय आहे किंवा क्या है, ये चार पर्यायामध्ये आपल्याला लिहायचं आहे. हा पॅसेज वाचून इथे लिहिलेला आहे मछुआ दिनभर मच्छियाँ पकड़ता है, मछुआ दिनभर अ, काम करती है, तब कहीं रात, असे चार पर्यायामध्ये तुम्हाला आन्सर लिहायचं आहे, उत्तर लिहायचं आहे. त्यातीलच लिखिए एक आहे परिच्छेद में उल्लेखित चार ऋतुओं के नाम लिखिए. आता तुम्ही जो पॅसेज वाचणार आहात त्या पॅरेग्राफमध्ये, त्या पॅसेजमध्ये, त्या परिच्छेदमध्ये चार ऋतू आले असतील, ते ऋतू या ठिकाणी आपल्याला एक्सप्लेन या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. त्यातीलच पुढचा प्रश्न आहे कृती क्रमांक दोन अ पद्यांश पढ़कर पढ़ सूचना के अनुसार कृतियाँ कीजिए. आकृति क्रमांक एक है कवि मॉरिशस के प्रवासियों को कह रहा है, क्या कह रहा है की हे चार पर्यायामध्ये लिहायचं आहे. आपल्याला इथे खाली कविता दिलेला आहे, कविता देखील मी या ठिकाणी थोडक्यात वाचून दाखवतो. भूल जाओ वह पुरानी कथा मेरे हृदय के टुकड़ों, भूल जाओ वह जहाज कारनामे जो होना था प्रारंभ में, वही तो हुआ हम सबके साथ, अब रोना रोने से क्या होना. जहाज प्रण प्रणयन को सोचना था, सोचना क्या, आज तो हम मिल ही रहे हैं, युग युगांतरों बाद देखो हम सबके कैसे साथ है, आज लघु भारत के प्रारंभ में स्वागत है. या कवितेतून आपल्याला उत्तरं लिहायचे आहेत. पुढचं आहे त्या कवितेतून वाचून झाल्यानंतर निम्नलिखित शब्दों के लिए पद्यांश में प्रयुक्त शब्द ढूंढकर लिहायचा लिहायचा आहे. छोटा, नसीब, संग, आंगन. त्यानंतर सही विकल्प चुनकर वाक्य फिर से लिखे. आपल्याला या ठिकाणी बरोबरचं जो आहे पर्याय ओळखून आपलं वाक्य पुन्हा लिहायचं आहे. हम आज डॅश डॅश भारत के प्रारंभ में मिल रहे. लघु उत्तर आहे भूल जाओ वह पुराने डॅश डॅश. पुढं आहे कथा, हे त्याचं उत्तर आहे. निम्नलिखित में किसी एक का उत्तर छः से आठ पंक्तियों में लिखिए. दोन्हीपैकी एक कोणता लिहायचा आहे. अभयारण्य की आवश्यकता इस विषय पर अपने विचार लिखिए. म्हणजे जंगलांची का आवश्यकता आहे त्याच्यावरती तुम्हाला थोडक्यात स्पष्टीकरण करायचं आहे. आधुनिक युग में बढ़ती प्रदूषण प्रकृति विषय पर अपने विचार दीजिए. हा देखील इम्पॉर्टंट महत्त्वाचा पॉईंट पॉईंट आहे. कृती क्रमांक तीन पाहूयात. निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए. रक्तदान करना हमारा उत्तरदायित्व है, अनमोल जिंदगी नाटक के आधार पर लिखिए. त्यानंतर रेडियो जॉकी द्वारा प्रसारण के पूर्व तथा प्रसारण के लिए जानने वाले कार्य लिखिए.
दोन्ही लिहायचं आहे या ठिकाणी आपल्याला. निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त दो हिंदी साहित्यकारों के नाम लिखिए. इथं दोन कोणतेही नाव लिहायचे आहे साहित्यकारांचे. त्यानंतर शेवटचा चौथा प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे. निम्नलिखित शब्दों के लिए उचित शब्द समूह चयन कीजिए. हा जो आहे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. पहा, अदृश्य जो देख नहीं सकते, जो दिखा दिखता है नहीं. त्यातील अभक्ष्य जो खाया नहीं जाता, जो खाते नहीं. शोषित जिसका शोषण किया जाता है, जो शोषण करता है. कृशय जो छोटा है, जो शरीर से कमज़ोर है. निम्नलिखित भिन्नार्थ शब्दों के अर्थ लिखिए, वाक्य में प्रयोग कीजिए. तीन में से दो. दिन दिन दिवस गरीब, बहु बहु कहाँ कहाँ, अशा प्रकारे येथे प्रश्न आहेत. आणि शेवटचा आहे तिसरा, निम्नलिखित वाक्य शुद्ध करके फिर से लिखिए. दोन में से दोनों पैकी एक लिहायचं आहे. गड्ढे में एक छोटा सा मछली लताओं में फंस गई थी, वह कोई बनावटी सतह का चीज़ है. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आपण पाहिलेलं आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न देखील या ठिकाणी आपण अभ्यासलेले आहेत. आय एम पी प्रश्न देखील आपण पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.